हॅलो,
हॅलो, हा बबनराव लोणीकर बोलतो.
हां बोला भाऊ.
काय नाही, मुलगा काही आजारी होता का तुमचा?
काहीच नाही भाऊ, काहीच नव्हतं.
बर.
आजारी नव्हता, काही नाही. एकदम अचानक झालं, सकाळी ब्रश करता करताच लगेच.
हो, मला आपले शरद पाटील यांचा फोन आलता.
हां हां हां.
वय किती होतं?
तीस बत्तीस होतं वय.
बर बर बर.
हो, तीस बत्तीस वय होतं.
याच्यापूर्वी काही अटॅक आला होता का नाही?
नाही, काहीच नाही, काही काहीच नाही.
बर बर बर.
ते अचानकच झालं सकाळी सकाळीच लगेच.
बर बर बर.
हो.
काय तरुण लेकरू गेलं तर खूप हृदयाला लागतं सगळ्यांच्याच कुटुंबाच्या.
मग पुन्हा पुन्हा भाऊ त्याला एक एकच मुलगी, मुलगा पण नाही.
बर बर बर.
सहा वर्षाची जेवण ते पण नाही दिलं काही. ते तसं जर दिलं असतं तर माणसाला आनंद वाटतो ना त्याच्यात.
हो ना हो ना हो ना.
हो हो
सगळं गाव हळहळ व्यक्त करतं म्हणून मला सांगितलं शरदनं.
हो हो हो
हा, सगळं गाव हळहळ करत होतं म्हणे, खूप चांगलं पोरगं होतं.
हो.
चला, तुमच्या दुःखात सहभागी आहे.
बरं, धन्यवाद.
नागपूरला आहे, आल्यानंतर येतो तिकडे एकदा.
हो ना. हो, बरं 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 बरं.
हो हो हो.